नमस्कार, मी CHANDRRABHAAN KKADM. आपण बघत आहोत वेळेच्या सर्वश्रेष्ठ उपयोगाचे सिद्धांत. तर आज आपण बघणार आहोत वेळेच्या सर्वश्रेष्ठ उपयोगाचा 13वा सिद्धांत, तो म्हणजे डेडलाईन निश्चित करा. मित्र, आपण जेव्हा काम करतो तर डेली जेव्हा एखादे काम करतो, आता बऱ्याच गोष्टी असतात की आपल्याला कधी बँकेत जाऊन यायचंय सपोज, तर बँकेत जाऊन यायचं तर आपण हे 4 दिवसापूर्वी ठरवलेलं असतं, मग ते ऑलरेडी 4 दिवस होऊन गेले, परत पुढचे आठवडा जातो, मला बँकेत जायचं होतं, मला बँकेत जायचं राहिलंच, राहूनच गेलं, या गोष्टी होतात. तसंच आपलं कामाच्या बाबतीत पण आहे. कामाच्या बाबतीत आपण ऑफिसमध्ये पण काही कामं असतील ते टास्क आपण करणार करणार लिहून तर ठेवतो किंवा आपण ते करायचं निश्चित करतो, पण ते कधी करायचं हे आपण त्याला डेडलाईन देत नाही. त्यामुळे जीवनामध्ये तुम्ही जेव्हा काम करता तर त्या कामाला टार्गेट डेट असली पाहिजे की ह्या डेटला ते कंप्लीट झालं पाहिजे किंवा ह्या तारखेला ते कंप्लीट झालं पाहिजे. जर तुम्ही डेली काम करत असाल तर या वेळेत ते काम झालं पाहिजे, म्हणजे 2 वाजेपर्यंत मला हा टास्क कंप्लीट करायचा आहे. हे जेव्हा तुम्ही तुमच्या जीवनामध्ये डेडलाईन निश्चित करायला सुरुवात कराल तर तुम्ही नक्कीच जे आपलं सिद्धांत आहे वेळेचे त्याच्यामध्ये सक्सेसफुल व्हाल. तर त्यामुळे डेडलाईन निश्चित करणं खूप गरजेचं आहे, कारण डेडलाईनमुळं काय होतं की जे काम आहे ते वेळेत पूर्ण होतं. जर तुम्हाला एखादं काम दिलं आणि तुम्ही एकदम लास्टच्या आवरला जर तुम्ही ते स्टार्ट केले 11th आवरला, तर ते कामाची क्वालिटी राहणार नाही. ठीक आहे, आपल्याला क्वालिटी पण कॉम्प्रोमाइज करायची नाही, क्वालिटी विथ दिलेली जे डेडलाईन आहे त्या ह्याच्यात काम करायचे. आता एक तुम्ही बघा, जसे की इन्शुरन्सवाले असतात, ते बरेच या डेडलाईनच्या ह्याच्यात की ह्या तारखेला तुम्ही जर ह्या तारखेपर्यंतच ही स्कीम चालू आहे, तुम्ही त्यामुळं इन्शुरन्स घ्या किंवा काही पण ज्या स्कीम असतात त्या बुक करायला सांगतात. जसे की गाडी पण तुम्हाला 31 डिसेंबरपर्यंत एवढा गाडीवर डिस्काउंट राहील, 31 डिसेंबर नंतर हा डिस्काउंट नाही, असं ते एक निश्चित करतात डेडलाईन. त्यामुळे काय होतं की त्यांचा जो सेल आहे तो वाढतो. तसंच माणसाचं आहे की माणसाने जर आपण जर एखादी डेडलाईन निश्चित केली, आपल्याला दिली, तर ते काम आपण लवकर पूर्ण करतो. आता ते कसं एक समजा उदाहरण घ्या की आपलं जे माणसाची सपोज तुम्ही एक 10 मिनिटाला 1 किलोमीटर धावताय, ठीक आहे, पण जर तेच जर तुमच्या मागे एखादं कुत्रं लागलं असेल तर तुम्ही तुमचं जो धावण्याची गती ऑटोमॅटिकली ऑब्विसली ती वाढणार आणि तुम्ही 10 मिनिटाच्या पेक्षाही कमी वेळात 1 किलोमीटर अंतर पूर्ण करणार.
तर तसंच आहे, कारण आपल्या मागे कसं आहे, आपल्याला डेडलाईन नसते किंवा आपल्याला कोण काही बोलणारं नसतं, त्यावेळेस ते आपण काम चालढकल करतो कामामध्ये आणि जे ते काम आहे ते आपण उद्या करू उद्या करू म्हणून ते एक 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 दिवस ते ढकलत जातो. तर तसं न करता डेडलाईन निश्चित करा तुमच्या कामाची आणि ते काम दिलेल्या ह्याच्यात 99.9% व्हायलाच पाहिजे. जर एखादी रिअर काही गोष्ट काही अडचण असेल तर ठीक आहे, ते स्वाभाविक आहे. पण आपण रोजच ते लिहितोय, परत उद्या करू उद्या करू उद्या करू, असं नको व्हायला. आणि डेडलाईन निश्चित करा. आणि हे तुम्हाला कधी कळेल, जसं की आता मी तुम्हाला एक लॉगबुकचं मी खूप वेळा सांगितलं की तुम्ही लॉगबुक लिहायला सुरुवात करा. लॉगबुक लिहिले तर तुम्हाला लक्षात येईल की मी ह्या तारखेला हे काम लिहिलं होतं, ठीक आहे. तर त्याच्यावरून तुम्हाला लक्षात येईल की मी जर आता 10 तारखेला मी हे काम लिहिले, ठीक आहे, मला हे करायचं होतं 10 तारखेला, पण ते आज जवळपास 17-18 तारीख आली तरी पण ते काम अजून झालेलं नाही. म्हणजे कधी तुमचे 8 दिवस असेच गेले की तुम्ही रोज ते रोज किंवा त्या दिवशी लिहिलं त्याच्यानंतर तुम्ही बघितलं नाही, त्यामुळे ते काम तसंच राहिलं आणि ते 8 दिवस पुढे गेलं काम. तर असं तुम्ही करू नका, ठीक आहे. तुमच्या कामाच्या डेडलाईन निश्चित करा. डेडलाईन निश्चित केली तर तुम्ही ते टास्क पूर्ण कराल आणि तुमची जी इफिशियन्सी, वर्क इफिशियन्सी ती वाढत राहील. कारण तुम्ही जर एखादा आता सपोज तुम्ही एक काम लिहिलं ते 10 तारखेला, मी जसं सांगितलं बाबा, तुम्ही जर त्याच दिवशी केलं असतं तर तुमचा जो आजचा वेळ आहे त्याला किंवा आज उद्या देणार तुम्ही वेळ त्या कामाला, त्या वेळेत तुम्ही दुसरं कुठलं तरी काम करू शकला असतं, ठीक आहे. आहे जी काम आहेत ठीक आहे, जे की दुसऱ्यांवर डिपेंड आहेत. सपोज कुणाला तुम्हाला भेटायचंय, पुढच्या क्लायंटला भेटायचंय, त्यांनी तुम्हाला वेळ दिली पण त्यांनी ऐन वेळेस चेंज केली तर ठीक आहे, तर पुढची त्यात घ्या. पण तुमच्याकडे त्यांनी जर ती वेळ कॅन्सल केली तर त्याच्याऐवजी तुम्हाला अल्टरनेट दुसरं काय काम आहे ते पण तुमच्याकडे लक्ष हे पाहिजे का, कारण ती वेळ आपली वाया घालवायची नाही दुसऱ्यांमुळे. मग सपोज तुम्ही एखाद्या क्लायंटला भेटताय, त्याच्यासोबत अर्धा तास तुमची मीटिंग आहे, पण तो ऐन वेळेस तो म्हणला की मला जमणार नाही कारण मला दुसरं एक अर्जंट काम आले त्याला, तर तुमच्याकडे एक दुसरा ऑप्शन पाहिजे, दुसरा कुठला तरी क्लायंट किंवा त्यांना कॉल करून एक की येऊ का भेटायला, आता मी आहे तुमच्या तिथे चालू आहे जवळपास, तर त्यांना तुम्ही जाऊन भेटू शकता. अशा प्रकारे तुमचा जो वेळ आहे ते वेळेचं नियोजन तुम्ही करा आणि ते टास्क पूर्ण करा. आणि डेडलाईन जे आहे ते मी सांगतो तसं डेडलाईन खूप गरजेचे आहे, डेडलाईन निश्चित करणं गरजेचं आहे, ठीक आहे. तर आजसाठी एवढंच, परत भेटूया उद्याच्या भागात. उद्या आपण बघणार आहोत वेळेच्या सर्वश्रेष्ठ उपयोगाचा 14वा सिद्धांत. धन्यवाद.